हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? माझ्या व्हिडिओ आवडतात ना तुम्हाला? आवडतात की नाही आवर्जून नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी काय बनवतीये तर आज मी इथे घेतलेली आहे मोजून चार ते पाच वांगी. तर त्याच्यापासून मी काय बनवतीये शेवटपर्यंत पहा. तर मी वांगी घेतलेली आहे, छान फ्रेश फ्रेश वांगी होती शेतातली आणलेली. आणि त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्या भांड्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, थोडंसं मीठ, जिरं असं घालून मी वाटून घेणार आहे छान असं. आणि मी हे मिश्रण एकत्र एकजीव बारीक असं वाटून घेणार आहे. आणि त्यानंतर मी काय करणार आहे शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आवर्जून तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडत असेल आणि तुमच्या घरी बनत असेल आणि खाल्ल्यानंतर नक्की कशी वाटते तेही सांगा. तर ती वांगी जी घेतली होती तर ते मी वांग्याचे छोटे छोटे काप करून घेणार, जास्तही बारीक नाही आणि जास्तही मोठे नाही. आणि मैत्रिणी तुम्ही म्हणत असाल हे मी असं हिरवं हिरवं का ठेवलं आहे, तर वांग्याचं जे देठ असतं त्या देठामध्येच खरे जीवनसत्व असतं. त्याच्यामध्ये आपण म्हणतो की ते काढून टाकायचं, काढून नाही, पण मला माझे बाबा सांगायचे की त्याच्यामध्ये खरं जीवनसत्व ह्या वांग्याच्या देठामध्ये असतं. माझे सासरेही मला तेच सांगतात आणि मी सहसा ते जास्त काही काढत नाही म्हणून. तर मी काय केलं, वांगी चिरून घेतली छान अशी. त्याच्यानंतर मी तो कांदा घेतला, एक एक किंवा दोन कांदे घ्यायचे, मी तर मॅक्झिमम एकच घेतला आहे आणि मिनिमम जास्ती म्हणजे एक किंवा दोन, पण मी मोठा होता म्हणून एक घेतला आणि नंतरनी मला वाटलं की कमी पडते म्हणून मी अजून एक घेतला. असे दोन कांदे मी बारीक चिरून घेतले. कढई घेतली, कढईत घातलं तेल, तेल छान तापून दिलं, मग त्यामध्ये घातला मी कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतड झाल्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे कांदा. कांदा मी छान असा ब्राऊन होस तोपर्यंत परतून घेणार आहे आणि छान असा त्याचा ब्राऊन कलर झाला का त्यामध्ये मी ॲड करणार आहे मिरची. मस्तपैकी तुम्हीही पहा मैत्रिणींनो मी काय बनवतीये, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही हेही मला शेवटपर्यंत सांगा. तर कांदा छान परतून झालेला आहे, कांद्यामध्ये मी ॲड करणार आहे आता आपण जे वाटलेलं होतं ते लसूण आणि हिरवी मिरची जे आपण बारीक करून घेतलं होतं ते ॲड करून घेणार आहे मी. कांदा छान असा ब्राऊन परतलेला आहे, ते वाटण मी ॲड करणार आहे. मी ऑलमोस्ट जिरं वाटणातच घातलेलं आहे जे वाटून घेताना, कारण की त्या जिऱ्याची एक चव असते. मी सहसा जिरेपूड वापरते पण प्रत्येक ठिकाणी नाही, तर याच्यामध्ये मी जिरं वाटलं गेलेलं आहे ते पण कसं जास्त बारीक पण नाही, असं भसरट भसरट म्हणतो ना आपण तसं ते वाटलं गेलेलं आहे. त्यामुळे जिऱ्याची चव ही अप्रतिम लागते, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची. तर मी तेही न छान मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे थोडीशी हल्दी, हळद, आणि हळद मी टाकून घेणार, मग छान मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी आपण जे वांग्याचे काप बनवले होते ते वांग्याचे काप ॲड करणार आहे याच्यामध्ये. हे छान असं मी परतून घेतले आणि जे आपण वांग्याचे काप ॲड केले ते तेही मी याच्यात ॲड करणार आहे आणि ते मस्त असं मी परतून घेणार आहे.
तर छान आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवते. मी बनवते वांग्याचं भरीत. पण कोण कसं बनवतं, तुम्ही कांदा टाकून भरीत बनवता का विदाऊट कांदा टाकताही बनवता, तसं मला आवर्जून सांगा. तर मी छान असं ते परतून घेतलं, त्यामध्ये वरून टाकली कोथिंबीर आणि छान कोथिंबीर टाकल्यानंतर पाच ते दहा मिनटं मी वाफेवरती शिजवून घेणार आहे. आपल्याला पाण्याचा थेंबही घालायचा नाही त्याच्यामध्ये. वाफेवरती खूप छान शिजलं जातं. आणि पहा तुम्ही पहा तुम्ही किती छान परतलं गेले आणि त्याचा कलरही किती छान आलेला आहे. आणि एकदम पाणी न घालता फक्त वाफेवरती मी केलेलं आहे हे वांग्याचं भरीत. आणि मग मी कलथ्याने अशी काय करते, मी ते स्मॅश करते. ज्या फोडी होत्या ना त्या स्मॅश करून घेते, जे की त्या मिरचीमध्ये एक एकजीव होईल, असं एकदम म्हणतो ना आपण ठेचा टाईप, तसं मी ते मॅश करून घेते. तुम्ही वांगं भाजूनही करू शकता, अदरवाईज असंही करू शकता, खूप छान होतं. हे झालं आहे माझं वांग्याचं भरीत रेडी. आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. या मग पुन्हा भेटूया आपण. बाय.